नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, विद्यापीठातर्फे या ठिकाणी अठरा मे दोन हजार चोवीस रोजी कापूस घन लागवड पद्धतीवर मार्गदर्शन करण्यात आलं, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. धन्यवाद.
बाबीवर मला थोडंसं जास्त चर्चा करायची, त्यावेळेला थोडंसं विस्तृत करेल. कापसामध्ये मागच्या वर्षी जे आपलं उत्पादन आहे, गेल्या वर्षीचा हंगाम पाहता उत्पादन अपेक्षा इतकं झालं नाही, बरोबर आहे. सरासरी उत्पादन हे प्रति हेक्टरी चौदा क्विंटल किंवा प्रति हेक्टरी पाच क्विंटल सहा क्विंटलच्या आसपास आहे, सरासरी बोलतोय. भागानुसार आपल्या मशागतीनुसार त्यामध्ये थोडाफार फरक होतो.
कापूस घन लागवड पद्धतीमध्ये वाण कसं असावं, त्या ठिकाणी कापसाची लागवड कोणत्या अंतरावर करावी व त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला खत नियोजन कसं करायचं आहे हे या व्हिडिओमध्ये विद्यापीठाचे अरविंद पंडागळे यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा.
कापसावर कापूस पुन्हा पुन्हा लागवड होते. मागच्या वर्षी आपण याच्यामध्ये खूप बरीच चर्चा केली होती. कृपया कापसावर कापूस ठेवू नका. खूप सारे पर्याय आहेत आपल्याला. सोयाबीन कापसानंतर सोयाबीन ही आंतरपीक पद्धती आपल्या भागामध्ये चांगली प्रचलित आहे, चांगलं उत्पन्न देते. त्याच्यामुळे त्याचा फेरफालट करणं आवश्यक आहे. फेरफालट होऊ शकते. लागवड करताना वाहन कोणते निवडायचे हा सगळ्यांचा प्रश्न असतो. त्याच्याबाबत तुम्हाला लक्षात समजत आहे. कृपया कोरडवाहूसाठी मोठ्या आकाराचा बोंड घेऊ नका. मध्यम आकाराचा बोंड कोरडवाहूमध्ये चांगला येईल. कमी कालावधीचा वाण घ्यायचा. बागायतीमध्ये मोठ्या कालावधीचा वाण चालेल. अजून एक बाब आहे वाहनाच्या बाबतीत पुढे बोलणार आहे. लागवडीच्या बाबतीत मे महिन्यामध्ये कपाशीची लागवड पूर्व हंगामी किंवा बागायती लागवड आहे मे मे महिन्यामध्ये टाळायची आहे. एक जूनच्या नंतरच लागवड करायची आहे. पंधरा जुलै पर्यंत लागवड करता येते. मे महिन्यात जर लागवड केली तर अशा पद्धतीचे कापसाची पानं लाल झालेली दिसतात, विशेषतः ठिबकवर जेव्हा आपण लागवड करणार आहोत. त्याच्यामुळे एक जून किंवा त्याच्यानंतर, त्याचं कारण तापमानाची आहे. तापमान जेव्हा जास्त आहे तेव्हा लागवड झाली मुळ्या तयार होत नाहीत आणि त्याच्यानंतर एक महिन्यानंतर हा प्रॉब्लेम दिसतो. त्याच्यामुळे ठिबकवरती लागवड मे महिन्यात करायची नाही. लागवडीची अंतर समोर दिसत आहेत. कोरडवाहूमध्ये चार बाय दीड, तीन बाय दोन, बागायतीमध्ये पाच बाय एक, दहा बाय एक चालेल. जोडोळ पद्धत आहे. हे जोडोळ पद्धत दुसरं तुम्हाला दिसतंय. एक दोन ओळी चार फुटाच्या, नंतर दोन ओळी दोन फुटाच्या, दोन ओळी झाडांमधलं अंतर दोन फूट, चार दोन बाय दोन. किंवा पट्टा पद्धतीमध्ये बीबीएफ वर बेडवर कापसाची लागवड करणे, ज्याच्यामुळे जेव्हा दोन्ही कारण सोयाबीन मध्ये आपण बीबीएफ करतो तेच फायदा याच्यामध्ये आहे. ओलावा संचय करणे, म्हणजे कमी पावसाच्या वेळेला आपल्याला जास्तीत जास्त पाणी त्या ठिकाणी जमिनीत संचय होईल. जास्त पाऊस झाला तर जास्त पाण्याचा निचरा होईल आणि कापसाला मर होणार नाही.
कशासाठी ते सरीवर कसे करायचे ते दिलं आहे समोर. चार फुटावर चार बाय दीड जेव्हा करायचं आहे तेव्हा चार फुटावर सऱ्या पाडायच्या. जर आपल्याला जोडवर करायचे असेल तर सहा फुटावर सऱ्या करायच्या. ही प्रक्रिया फक्त कीटकनाशकाची केली जाते. बुरशीनाशक आणि जैविक खत यांची बीज प्रक्रिया करायची आहे. बुरशीनाशकामध्ये थायरम तीन ग्राम, जैविक खत दहा मिली प्रति किलोग्राम बियाणे. त्याच्यासाठी तर पूर्ण प्रोटोकॉल तयार केलेला आहे, युट्यूब मध्ये उपलब्ध आहे, लिंक तुमच्या समोर आहे. या कार्यक्रमाचं युट्यूब जेव्हा पाहाल तेव्हा समोर लिंक किंवा तुम्हाला समोर दिसेल की त्या आज विशेष चर्चा करायची आहे की कापसाची लागवड सरासरी पाच पाच क्विंटल पर्यंत आहे आणि दरवर्षी कोरडवाहूमध्ये पाच सहा क्विंटल सात क्विंटलच्या पुढे जात नाही, बागायतीमध्ये दहा बारा क्विंटल पर्यंत जातो. मग त्याच्यासाठीचा पर्याय काय? तर त्याच्यासाठीचा पर्याय आहे सघन कापूस लागवड. घनता जास्त असते. घनता म्हणजे एका खोलीत चार माणसं बसायची, दहा माणसं बसते, त्याला घनता वाढते. म्हणजे रानामध्ये सरासरी पाच हजार, सहा हजार, सात हजार लोक बसायचे, त्याच्याऐवजी चौदा हजार, पंधरा हजार लोक बसणे म्हणजे सघन लागवड. म्हणजे काय, आपली सरासरी कोरडवाहूची लागवड जी आहे चार बाय दीड, तीन बाय दोन जी होती, त्याच्याऐवजी तीन बाय एक फुटावरती लागवड करायची. तीन बाय एक म्हणजे झाडाची संख्या दुप्पट होणार. तीन बाय दोन, चार बाय दीड मध्ये सात हजार चारशे झाडं एकरी बसतात, इथं जवळपास पंधरा हजार झाडं. याच्यामध्ये प्रश्न असा पडू शकतो की जर आपण खूप दाट लावली झाडं तर कापूस दाटेल, कापूस माजेल, होऊ शकते. मग कापूस माजत असेल त्याच्यासाठी पर्याय करणार. फक्त या पद्धतीचा फायदा कशात होतो हे आहे की सरासरी काय होतं की आपण जेव्हा आपल्या पारंपरिक अंतरावरती लागवड करतो, सरासरी जर रानामधून आपण एका झाडाला किती बोंड कैऱ्या लागतात मोजतात, पंचवीस त्याच्यात पुढे पुढे नाही, सरासरी लागतो. एका बोंडाचं चार ग्राम किंवा पाच ग्राम तरी वजन धरला तर एका झाडाला शंभर ग्राम, सात हजार झाडं एकरी बसतात म्हणजे सात क्विंटल लागणार, बरोबर आहे. त्याच्याऐवजी तीन बाय एक लागवड केली आणि त्याची मॅनेजमेंट पुढे सांगणाऱ्या त्या पद्धतीने केली, आपल्याला त्या परिस्थितीमध्ये फक्त सतरा ते एक वीस गोंद आपल्याला पाहिजे, त्याच्यात वीस गोंद चार ग्राम पाच ग्राम वजन किती झाले एका झाडाला शंभर ग्राम. इथे रोपं किती आहेत?
पंधरा पंधरा क्विंटल दावा करणार नाही. आपलं सहा क्विंटल सात क्विंटलच्या ऐवजी दहा क्विंटल बंद झालं, टार्गेट माझं पंचवीस टक्के उत्पादन वाढते, ते पंचवीस टक्के उत्पादन वाढते. तुमचे जे काय उत्पादन पारंपरिक लागवडीत आहे त्याच्या पंचवीस टक्के उत्पादन वाढ होण्यासारखे टप्पे आहे. त्याच्यासाठी रोपांची संख्या वाढवणे हाच पर्याय आहे. त्याच्याशिवाय दुसरं कोणतं कोणतंही टेक्नॉलॉजी आपल्याला देणार नाही. ठिबक सिंचन सोडतात तर तुम्हाला पंचवीस टक्के वाढ देणारे कोणतंही तंत्रज्ञान आहे. विशेषतः कोरडवाहू बागायतीलाही चालेल, कोरडवाहूलाही चालेल. कोरडवाहूच्या लोकांनी आवर्जून अर्ध्या एकरासाठी तरी करून बघा कमीत कमी. तिथं करून पाहिलेले शेतकरी माहिती दोन नंतर गेवराई तालुक्यातले करोड जी आहे, मागच्या वर्षी त्यांचं उत्पन्न आलं होतं किती? दहा क्विंटल, बरोबर आहे? हा, कॉम्पोस्ट बरोबर. शेजारच्या शेतकऱ्याचं उत्पन्न किती होतं सांगू शकता? किती म्हणताय? शेजारच्या शेतकऱ्याचं उत्पन्न सहा क्विंटल, सघन पद्धतीने लागवड दहा क्विंटल. लगेच कपाळ झाडांची वाढ होऊ देत नाही. कुठलं रसायन आहे? मेथिफाय क्लोराईड नावाचं रसायन आहे. बाजारात चमत्कार नावानं म्हणतात, चमत्कार. फवारणी करायची साडेबारा नाही प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणामध्ये. पाते लागण्याच्या वेळेला सरासरी पंचेचाळीस पन्नास दिवसाच्या आसपास आणि त्यानंतर पंधरा दिवसांना तर दोन फवारण्या कमीत करायच्या. त्याच्यामुळं पानं आणि त्याच्यामधून मग तुम्हाला गाठी होणार नाही. जर हे चमत्कार किंवा मेथिफाय क्लोराईडची फवारणी जर केली नाही तर झाडं वाढली तर त्याच्यामध्ये दमटपणा वाढतो आणि मग त्याच्यातून पाते जाऊ शकते. त्याच्यामुळे दोन्ही गोष्टी लक्षात घ्या, योग्य वाण आणि वाढ रोधक रसायनाचा वापर या दोन गोष्टी याच्यामध्ये आवर्जून करायच्या. तुम्हाला समोर चित्र दाखवलं, फरक दाखवलाय की या पद्धतीमध्ये नेमकं वाढ सघन लागवड आणि पारंपरिक लागवड याच्यामध्ये काय फरक होतो. पॉलिसी नाट्यदानाचे खूप चांगले रिझल्ट आहेत. बागायती शेतकरी करू शकतात. निकल खर्च थोडासा जास्त आहे, परंतु उत्पादनामध्ये तीस ते चाळीस टक्के वाढ आहे आणि निकल खर्च थोडासा जास्त आहे. आता मी पद्धत सर्व पिकांमध्ये फायदेशीर रिझल्ट आहे. सकाळी आपल्या दोन्ही कापाबद्दल याच्याबद्दल खूप जास्त बोललोय, खूप चांगलं रिझल्ट आहे. त्याच्यामुळे मी रिपीट करणार नाही. कापसासाठी आंतरपीक पद्धती समोर आहे. कापसामध्ये मूग, सोयाबीन, तूर कमीत कमी कापसात तुरीच्या ओळी घेणं आवश्यक आहे. कुठल्या तरी एका पिकाचं उत्पादन आपल्याला निश्चितपणे मिळेल. कापसामध्ये पाटा लावणं, एकात्मिक कीड व्यवस्थापनासाठी एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन. आता खतांचे डोसेस आहेत, मी जे तुम्हाला दाखवण्याच्या ऐवजी या चित्रामध्ये आवश्यकता असेल त्याचा फोटो काढून घ्या. तुम्हाला वेगवेगळे पर्याय दिले.
सहा पर्याय आहेत कोरडवाहू आणि बागायतीमध्ये. सरळ खताचा पर्याय आहे, दुसरा आहे दहा सव्वीस सव्वीस, तिसरा अठरा अठरा दहा, पंधरा पंधरा पंधरा, डीएपी आणि वीस वीस तेरा असे सहा पर्याय दिले. त्याच्या दोन कॉम्बिनेशन मध्ये ज्या घटकांची कमतरता असते तर ती एकरी मात्रा आहे, चाळीस गुंठ्यासाठीची मात्रा हा बेसल डोस आहे. बेसल डोस लागवड करताना देणे, तो लागवडीच्या वेळेलाच का द्यायचा आहे? कारण खतांची उपलब्धता होण्यासाठी पुढे पंधरा वीस पंचवीस दिवस लागतात. जर तुम्ही एक महिन्याला खत दिला, उपलब्ध होईल दोन महिन्याला, तोपर्यंत पीक कुपोषित राहतात. त्याच्यामुळे बेसल डोस लागवडीच्या वेळेला पेरणी करून द्यायचा, पेरणीनं किंवा सरत्यानं पेरणी करून द्यायचा आहे लागवडीच्या वेळेला किंवा लागवडीच्या अगोदर. किंवा जे लोक रेगोटीवरती पेरतात त्यांनी रेगोटीच्या मागच सरतं बांधायचं, त्याच रेगेवर जातं, जमिनीत सहा इंच खाली जातात, उलट त्याच्यामुळं खतांची उपलब्धता वाढते. ठिबक सिंचनावर जेव्हा लागवड करणार आहात तर ठिबक सिंचनाचा डोस आल्यावर त्यांना ठिबकवर लागवड करायची आहे, त्यांनी ठिबक साठीचा डोस आहे चाळीस चाळीस डोस, त्याची विभागणी कशी करायची त्याच्यात तीन पर्याय, एकोणीस एकोणीसचा एक पर्याय, झिरो बावन्न चौतीस, बारा एकसष्ट झिरो आणि चौथा पर्याय सतरा चौवेचाळीस शून्य, त्यासोबत कॉम्बिनेशन मध्ये पांढरा पोटॅश आणि युरिया.